आपण पाहतात Adarsh Bharat 24 news. Saoner उपविभागाअंतर्गत सावनेर कळमेश्वर महाराष्ट्र पोलीस महामॅरेथॉन स्पर्धा शनिवार 18 जानेवारीला सावनेर येथील नगर परिषद हायस्कूलच्या मैदानावर सकाळच्या सुमारास पार पडली. एक धाव जागरूकतेसाठी या अनुषंगाने ग्रामीण नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी सायबर क्राईम, महिलाविरुद्ध घडणारे गुन्हे, नशामुक्ती, नवीन कायद्याचे ज्ञान प्राप्त व्हावे या अनुषंगाने अनिल मस्के, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, सावनेर विभाग यांच्या मार्गदर्शनात मॅरेथॉन स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा चार वेगवेगळ्या वयोगटात घेण्यात आली. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख, रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, SR. भरड, दिवाणी न्यायाधीश सावनेर, SK. सरदार, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर सावनेर, श्रीमती NV. Randhir, न्यायाधीश सावनेर, RL. Rathod, न्यायाधीश कळमेश्वर, श्रीमती SM. गाडे, न्यायाधीश सावनेर, श्रीमती पूजा गायकवाड, पोलीस उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीण, रवींद्र मानकर, पोलीस निरीक्षक सायबर सेल, अजय मानकर, वेलफेअर शाखा, ओमप्रकाश कोकाटे, गुन्हे शाखा आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. उपस्थितांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. उमेश पाटील, पोलीस निरीक्षक सावनेर, मनोज कारवांडे, पोलीस निरीक्षक कळमेश्वर, विशाल गिरी, पोलीस निरीक्षक खापा, अनिल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक केळवद यांचे उपस्थितीत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या स्पर्धेत सावनेर कळमेश्वर तालुक्यातील हजारोच्या संख्येने माध्यमिक विद्यालय, कॉलेजचे असंख्य विद्यार्थी, इतर अनेक क्षेत्रातील दिग्गजासह वयोवृद्ध धावपटूंनी हजेरी लावून सावनेरकरांची मने जिंकली. तर स्पर्धेत उत्साहाने सहभागी झालेल्या मुलींचा सहभाग लक्षणीय ठरला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी केलेले देखणे आणि नीटनेटके आयोजन तसेच सुरक्षेच्या दृष्टीने असलेली कडक पोलीस प्रशासनाची व्यवस्था यामुळे ही स्पर्धा अत्यंत जल्लोषमय व आनंदी वातावरणात संपन्न झाली. याप्रसंगी सावनेर व कळमेश्वर तालुक्यातील नागरिकांची हजारोच्या संख्येने उपस्थिती होती. क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख आणि डॉक्टर आयुश्री आशिषराव देशमुख यांनी विजेत्यांचे अभिनंदन करून पोलीस प्रशासनाचे कृतज्ञतापूर्वक आभार व्यक्त केले.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.